Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्या हा टॉपिक. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर ज्यावेळेस तुम्ही एखादा समभुज त्रिकोण काढत असता त्यावेळेस त्या समभुज त्रिकोणामध्ये मांडलेले ज्या वस्तू असतात त्याची गणना करणे म्हणजेच काय झालं, त्रिकोणी संख्या असते. म्हणजे याचा नक्की अर्थ काय की ज्यावेळेस संख्यांचा क्रम जो समभुज त्रिकोणाच्या स्वरूपात दर्शवलेला असतो, म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल आता तुम्ही इथं जर त्रिकोण काढला, हा असा त्रिकोण काढला, ठीक आहे, हा त्रिकोण काढला. आता याच्यामध्ये हे दोन पॉइंट आहेत, हे काय आहे, त्याचा बेस आहे, म्हणजेच याचा पाया काय झाला, 2 झाला. आणि हे टोटल किती बिंदू आहेत, तर 3 बिंदू आहेत, म्हणजेच ती त्रिकोणी संख्या किती झाली, तर टोटल 3 बिंदू आहेत, म्हणजे 3 त्रिकोणी संख्या असेल तर त्याचा पाया काय असतो, 2 असतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही बेसला 3 बिंदू घेतले तर वरती किती येणार, इथं 2 येणार आणि इथे 1 येणार. मग हा काय झाला, समभुज त्रिकोण तयार होतो. म्हणजेच काय, ज्यावेळेस समभुज त्रिकोणाचा पाया हा 3 असतो त्यावेळेस ती त्रिकोणी संख्या कोणती असते, तर 1 2 3 4 5 आणि टोटल 6 बिंदू आहेत, म्हणजे 6 ही ती त्रिकोणी संख्या असते. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्हाला 4 बेस म्हणजेच पाया असणारी जर त्रिकोणी संख्या काढायची असेल तर तुम्ही कशी काढणार बघा, 4 पाया, इथं 4 3 7 8 9 1 10, म्हणजेच 4 पाया आणि 10 काय असणार आहे, ती त्रिकोणी संख्या असणार आहे. म्हणजेच काय, त्रिकोणी संख्या ही समभुज त्रिकोणाच्या रिलेटेड आहे. ठीक आहे. आता ज्यावेळेस प्रत्येक वेळी पाया तुम्हाला समजा 10 दिला किंवा 12 दिला तर त्यावेळेस त्रिकोणी संख्या कशी काढायची, तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक सूत्र आहे. ज्यावेळेस दोन नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट करतो त्यावेळेस तुम्हाला काय भेटते, त्रिकोणी संख्या भेटते. म्हणजे जर 10 पाया काढायचा असेल तर 10च्या पुढची एक संख्या घ्यायची 11 आणि त्याला भागिले 2 करायचं, बेपंच 10, म्हणजेच 10 पाया असेल तर 55 ही काय झाली, ती त्रिकोणी संख्या झाली. मग क्रमाने त्रिकोणी संख्या काढायच्या असतील तर कसं काढणार, 2 जर पाया असेल तर 2 गुणिले 3 भागिले 2 करा, बरोबर 2 हे काय असणार आहे, त्याची त्रिकोणी संख्या आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक नैसर्गिक संख्या घेऊन म्हणजेच 2 3 4 5 असा पाया घेऊन तुम्ही प्रत्येकाची त्रिकोणी संख्या काढू शकता. आता 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या कशा आहेत तर आपण इझिली फाइंड आउट करू शकतो. जर त्या काढल्या तर कशा येतील बघा, 1 हा पाया घेतला तर 1 गुणिले 2 भागिले 2 येतात, म्हणजेच 1 ही पहिली त्रिकोणी संख्या झाली. नंतर 2 पाया घेतला तर 2 गुणिले 3 भागिले 2 म्हणजेच 3 ही त्रिकोणी संख्या झाली. म्हणजे त्याचप्रमाणे जर तुम्ही पुढे काढत राहिला तर 1 3 6 10 15 21 28 36 45 अशा प्रकारच्या काय येतात, त्रिकोणी संख्या येतात. तर अशा प्रकारच्या ह्या जर त्रिकोणी संख्याचा जर कन्सेप्ट क्लिअर झाला असेल, तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही डाऊट हा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पण आता याच्यावरती प्रश्न कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात, तुम्ही प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये म्हणजे पोलीस भरती, सरळ सेवा, scholarship, NMMS किंवा अजून काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, तर त्याच्यामध्ये या त्रिकोणी संख्यांवरती काही प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर याच्यावरती फक्त चारच टाईपचे प्रश्न तयार होतात. ज्यावेळेस पाया दिलेला असतो त्यावेळेस तुम्हाला त्रिकोणी संख्या कशी काढायची हे विचारतात. नंतर त्रिकोणी संख्या दिली असताना पाया काय असेल अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर क्रमाने येणारी पाचवी, दहावी त्रिकोणी संख्या कोणती हे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि शेवटचा टाईप म्हणजे काय की मागील त्रिकोणी संख्या म्हणजे क्रमाने येणारी दहावी, अकरावी, बारावी अशी त्रिकोणी संख्या, असे फक्त चारच प्रकारचे प्रश्न या त्रिकोणी संख्यावरती तयार होतात. तर बघूयात आपण कशा प्रकारे ते सॉल्व्ह करायचं. आता बघा याच्यामध्ये 23 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती हे विचारले. पाया दिलेला आहे तुम्हाला. मग आपण काय पाहिलं की याच्यामध्ये त्रिकोणी संख्या आपण कशी काढतो, त्रिकोणी संख्या कशी काढतो, जी नैसर्गिक संख्या दिलेली आहे किंवा जो पाया दिलेला आहे तो पाया गुणुले त्याच्या पुढील संख्या म्हणजेच पुढील नैसर्गिक संख्या भागिले ह्या सगळ्यांना भागिले 2 करतो. म्हणजे त्याचं सूत्र इथं म्हटलं आहे n ब्रॅकेटमध्ये n अधिक 1 भागिले 2, म्हणजेच n जर हा पाया असेल तर n अधिक 1 म्हणजे काय, त्याच्या पुढची संख्या आणि भागिले 2. कशाही प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा, सूत्र पाठ करायची गरज नाही. जो पाया दिलेला आहे तो पाया घ्या आणि त्याच्या पुढची एक संख्या घ्या आणि त्याला भागिले 2 करा. इथं झाले 12, 12 गुणले 23 करा म्हणजेच 276 ही काय असणार आहे, 23 पाया असलेली ती त्रिकोणी संख्या असणार आहे. ठीक आहे, हा झाला टाईप 1 चा प्रश्न. आता सेकंड टाईप मध्ये काय विचारलं जाऊ शकतं बघा, जर त्रिकोणी संख्या दिली असेल तर उलटा पाया कसा काढायचा. हा काय झाला, पहिला काय होता, सरळ प्रश्न होता की पाया दिलेला आहे त्याच्या पुढची संख्या घ्यायची आणि त्याला दोन्ही भागलं की त्याची त्रिकोणी संख्या भेटते. पण ज्यावेळेस त्रिकोणी संख्या दिलेली असते त्यावेळेस त्याचा पाया कसा काढायचा, तर त्याचाही अगदी इझिली तुम्ही फाइंड आउट करू शकता. कसा काढणार, जी त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्याला 2 गुणा. ठीक आहे, 2 गुणल्यानंतर याच्यामध्ये किती येईल बघा, जी त्रिकोणी संख्या दिलेली आहे 3 2 6, 5 2 10 आणि 1, आणि इथं 306 ही काय झाले, त्यांचा गुणाकार झाला. आता 306 पेक्षा अशी लहान संख्या की जी पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणजेच किती आहे बघा, 289 आहे. 289 ही कशाचा वर्ग आहे, 17चा वर्ग आहे. म्हणजेच ती संख्या ज्याचा वर्ग आहे तो काय असणार आहे, त्याचा पाया असणार आहे. म्हणजेच 153 या त्रिकोणी संख्येचा पाया किती असेल तर इथं 17 हा पाया असणार आहे. काय केलं बघा अजून एकदा, 153 हा ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे, त्याला 2 न गुणलं आणि 2 न गुणल्यानंतर त्याच्या जवळची लहान वर्गसंख्या कोणती आहे? 289. 289 हा कशाचा वर्ग आहे? 17. त्याच्यामुळे पाया काय असणार आहे या त्रिकोणी संख्येचा? तर 17 हा त्याचा पाया असणार आहे. अगदी इझिली तुम्ही फक्त काय करायचं की हे एक चार प्रकारचे प्रश्नाचे थोडेसे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले की तुम्हाला ते इझिली लक्षात येईल. ठीक आहे, आता पुढे बघा, क्रमाने येणारी पुढील त्रिकोणी संख्या कशी काढायची. टाईप 3 हा अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. आता त्रिकोणी संख्या दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्हाला काय काढावं लागेल? पहिल्यांदा पाया काढावा लागेल. म्हणजे टाईप 2 मध्ये आपण पाया कसा काढला होता, जी त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्याला काय केलं की 2 नी गुणलं आणि त्याच्या जवळची लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? 144. आणि ही कशाचा वर्ग आहे? तर 12चा वर्ग आहे. म्हणजेच याचा अर्थ काय की पाया काय झाला, 78 या त्रिकोणी संख्येचा पाया काय झाला? 12 झाला. ठीक आहे, जर 78च्या पुढील तुम्हाला काय करायचे आहे, सातवी त्रिकोणी संख्या काढायची आहे. म्हणजेच काय की त्या त्रिकोणी संख्येचा तुम्हाला पाया भेटेल. म्हणजेच तुम्ही इथे लिहू शकता 78च्या पुढील सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती असणार आहे बघा, याचा पाया किती आहे? 12 आणि त्याच्या पुढची सातवी म्हणजेच अधिक 7 करावं लागेल तुम्हाला, म्हणजे 19 हा 78च्या पुढील त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे. आता तुम्हाला पाया भेटलेला आहे, पाया जर भेटत असेल तर तुम्हाला त्रिकोणी संख्या काय भेटेल? त्रिकोणी संख्या बरोबर काय भेटणार आहे? आपण काय करतो, पाया गुणिले पुढचा एक नंबर भागिले 2, म्हणजेच इथं काय झालं 190 ही संख्या 78 नंतर सातवी त्रिकोणी संख्या असणार आहे. कसं काढलं अजून एकदा बघूयात. टाईप 2 मध्ये ज्याप्रमाणे तुम्ही त्रिकोणी संख्यावरून त्याचा पाया काढला होता तर तो पाया काढायचा आणि त्याच्या पुढची कितवी संख्या विचारली आहे तेवढा नंबर त्या पायामध्ये मिसळायचा, म्हणजेच काय येईल की तेवढ्या नंबरच्या त्रिकोणी संख्येचा पाया येईल. आणि जर तुम्हाला पाया माहित असेल तर टाईप 1 मध्ये पाहिल्याप्रमाणे पाया गुणले त्याच्या पुढचा एक नंबर भागिले 2 केलं की तुम्हाला तेवढ्या नंबरची त्रिकोणी संख्या भेटणार आहे. म्हणजेच काय, टाईप 1 आणि टाईप 2 चं ऍप्लिकेशन हे टाईप 3 मध्ये दिलेलं आहे, वेगळं काहीच असं दिलेलं नाही. ठीक आहे, तरीही तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुढचा प्रश्न बघा, क्रमाने येणारी मागील त्रिकोणी संख्या, टाईप 3 मध्ये काय पाहिलं की पुढची त्रिकोणी संख्या पाहिली. आता मागील त्रिकोणी संख्या पहिल्यांदा काय करायचं, आपला रूल काय आहे की त्याचा पाया काढून घ्या. 406 गुणिले 2 करा, साइन दोन्ही 12 आणि 4 दोन्ही 8. आता याच्यापेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे, 812 आहे. 812 ही कशाचा वर्ग आहे तर 28चा वर्ग आहे. म्हणजेच या त्रिकोणी संख्येचा पाया काय झाला, 28 झाला. मग आता 11वी आधीची संख्या विचारली, मागील 11वी मागील त्रिकोणी संख्या कशी काढाल तुम्ही, मागील त्रिकोणी संख्या. आत्ताच्या त्रिकोणी संख्येचा पाया आहे 28, त्याच्यामधून 11 वजा करावं लागेल, म्हणजे 17 हा काय असणार आहे, 11वे मागील त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला पाया भेटला तर 11वी मागील त्रिकोणी संख्या काय भेटेल, मागील त्रिकोणी संख्या 17 गुणिले 18 भागिले 2, बे एक बे बे नवे 18, 17 गुणिले 9 केल्यानंतर किती भेटतात, 153. ही काय असणार आहे, 406च्या मागची 11वी त्रिकोणी संख्या असणार आहे. याच्यामध्ये पण सेम केलेलं आहे. आपण काय केलं की 406 त्रिकोणी संख्या दिलेली आहे, त्याच्यावरून त्याचा पाया काढला, पाया भेटला 28. या 28 पायातून जर 11 वजा केले तर मागील 11व्या त्रिकोणी संख्येचा पाया भेटेल, तो भेटला 17. आणि त्या 17 वरून 17 जर पाया असेल तर ती त्रिकोणी संख्या कोणती असणार आहे तर 17 गुणिले पुढची एक म्हणजेच 18 भागिले 2 केल्यानंतर तुम्हाला 153 हे काय भेटणार आहे, त्रिकोणी संख्या भेटणार आहे. तर अशा प्रकारे फक्त तुम्हाला 4 टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. जर तुम्हाला या चारही टाईपमध्ये किंवा बेसिक कन्सेप्टमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन कन्सेप्ट क्लिअर केलेले व्हिडिओज पाहता येतील. Thank you.